या लोकसभेचा निरीक्षक म्हणून आणि भारतीय जनता पार्टी SC मोर्चाचा राष्ट्रीय महामंत्री म्हणून मी आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आपल्या सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि हे मराठी नवीन वर्ष आपल्या सर्वांसाठी सुख, समृद्धी आणि भरभराटीचं जावो असं ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. या ठिकाणी महायुतीचे सर्व मान्यवरांचा परिचय झालेला आहे, सर्व नेते मंडळींचे परिचय झालेला आहे, पण आमचे त्यांनी परिचय करून दिला, त्यांनी आपलं नाव नाही सांगितलं, पण मी त्यांचं नाव आपल्याला सांगतो. माननीय श्री प्रभाकर सावंत हे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, हे पण उपस्थित आहेत. बाकी सर्वांचा परिचय त्यांनी सांगितलेला आहे, त्यामुळे त्यामध्ये मी अधिक वेळ घेत नाही. पण इथं सर्व पत्रकार बंधू, चॅनलचे प्रतिनिधी पण आहेत. माझं सर्वांना सांगणं आहे, आपल्या सर्वांना कल्पना आहे की सध्या निवडणुकीची रणधुमाळी संपूर्ण देशामध्ये सुरू आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये 2 चरणमध्ये निवडणुका पार पडलेल्या आहेत, 19 तारीख आणि 13 तारखेला. आता तिसरा चरण 7 तारीख आहे आणि 20 तारीख, म्हणजे अशा 4 चरणामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या निवडणुका पार पडत आहे आणि सगळीकडे रणधुमाळी चालू आहे. पत्रकारांना अधिक सांगण्याची आवश्यकता नाही, फक्त मला सांगायचं हे आहे की जी आघाडी आहे काँग्रेस व ते त्यांच्यासोबत असलेले महाआघाडीचे नेते मंडळी, त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात आरोप होत आहे, अपप्रचार होत आहे, बिनबुडाचे आरोप होत आहे, खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारचं त्यांचं काम चालू आहे. खरं म्हणजे त्यांच्याकडे काहीच मुद्दे नाही आहे, सांगायला मुद्दे नाही, विकासाचे त्यांच्याकडे मुद्दे नाही आहेत. खरं म्हणजे या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी 10 वर्ष या देशामध्ये काम केलं, अनेक विकासाचे कामं केले, अनेक निर्णय घेतले, अनगिणित निर्णय घेतले. ते जर मी निर्णय आपल्याला सांगितलं जवळजवळ 10 घंटे, 15 घंटे, 20 घंटे, 25 घंटे लागतील, एवढे चांगले चांगले निर्णय घेतले. जे 10 वर्षात निर्णय घेतले ते निर्णय 40-50 वर्षात ज्यांचं सरकार होतं, काँग्रेसचं सरकार होतं, त्यांनी घेतले नाही. म्हणजे 10 वर्षात या देशाचा चेहरा मोहरा बदलला.
एवढंच नाही तर विश्वामध्ये सुद्धा आपली छाप पाडली. नरेंद्र मोदीला विश्वगुरू म्हणून सुद्धा मानल्या जातं, विश्वगुरू म्हणजे असं काम करत असताना सुद्धा, चांगलं काम करत असताना, आणि एवढंच नाही तर सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. मग SC असेल, ST असेल, OBC असेल, मुस्लिम समाज असेल, सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. पण तरीसुद्धा काँग्रेस आणि त्यांची मंडळी, नेते मंडळी, त्यांचे घटक पक्षाचे लोक, त्यांच्या आघाडीचे लोक आमच्यावर उठसूट आरोप करत आहे. जर भाजपचं सरकार, भाजप आणि महायुतीचं सरकार जर आलं तर संविधान बदलल्या जाईल, आरक्षण कमी केल्या जाईल. आता मला त्यांना प्रश्न आहे, 10 वर्ष आमचं राज्य होतं आणि बहुमतानं होतं, 303 खासदार भाजपचे होते, एकट्या भाजपचे खासदार 303 होते आणि आम्ही NDA मिळून सर्व मिळून जवळजवळ 350 375 आमचे सदस्य होते, म्हणजे बहुमताने आम्ही होतो. 10 वर्ष आम्ही काम केलं. असं जर आम्ही बदलवण्याची वेळ आली असती, संविधान बदलण्याची वेळ आली असती, बदलवलं असतं. पण आम्ही ते पाप करत नाही, केलेलं नाही, लक्षात घ्या. आणि संविधान बदलण्याचा विषयच नाही आहे. या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा पंतप्रधानाच्या खुर्चीवर बसायला गेले पार्लमेंटमध्ये, आणि पार्लमेंटची शिडी चढण्याच्या पूर्वी जमिनीला नतमस्तक केलं आणि नतमस्तक केल्यानंतर पार्लमेंटमध्ये जाऊन पंतप्रधानाच्या खुर्चीवर बसले आणि खुर्चीवर जाऊन बसल्यानंतर त्यांनी प्रण केला की या देशाचा विकास करेल, या देशाला मी विकासाकडे नेईल, या देशाचा काय पालट करेल, या देशाला उंच शिखरावर नेईल, जगात एक नंबरचं स्थान बनवेल, हा त्यांनी प्रण केला. आणि त्यांनी हे पण म्हटलं की ज्या ठिकाणी मी एक चाय विकणारा माणूस ज्या खुर्चीवर बसतो, मी बसत आहे पंतप्रधानाच्या खुर्चीवर, हे जे पद आहे हे माझं पद नाही आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पद आहे. त्यांनी जर घटना लिहिली नसती, त्यांनी जर संविधान लिहिलं नसतं तर मी या खुर्चीवर बसलो नसतो. हे त्यावेळेस पंतप्रधान महोदय नरेंद्र मोदीजींनी म्हटलं. आणि जेव्हा असे म्हणतात तर तेव्हा संविधान बदलण्याचा विषयच नाही आहे.
गोरगरीब सामान्य लोकांना न्याय देण्याचं काम मोदी साहेबांनी केलं आणि म्हणूनच त्यांना विश्वगौरव म्हणून त्यांना संबोधलं जातं. पण भारतीय जनता पार्टी मुस्लिमाच्या विरोधात आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं दलितांचं आरक्षण कमी करेल. भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये आली तर मुस्लिमांचं आरक्षण कम करेल. भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये आली तर दलितांचं आरक्षण कमी करेल. मला त्यांना विचारायचं आहे, भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं दलितांचं आरक्षण कमी करेल. भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये आली तर मुस्लिमांचं आरक्षण कम करेल. भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये आली तर दलितांचं आरक्षण कमी करेल. मला त्यांना विचारायचं आहे, भारतीय जनता पार्टीचं सरकार होतंच, बहुमताने होतं, पण आम्ही जर विरोधात असतो, आम्ही जर मुस्लिमाच्या विरोधात जर असतो तर या देशाचं सर्वोच्च पद ज्याला राष्ट्रपतीपद म्हटलं जाते त्या ठिकाणी एका गरीब घरचा व्यक्ती डॉक्टर APJ Abdul Kalam यांना राष्ट्रपतीपदी सर्वोच्चपदी बसवलं नसतं. जर भारतीय जनता पार्टी दलिताच्या विरोधात असती तर एक गरीब घरचा व्यक्ती, गरीब घरचा माणूस रामनाथ कोविंद त्याला देशाचं जे सर्वोच्च पद आहे राष्ट्रपतीपद त्या ठिकाणी बसवलं नसतं. जर भारतीय जनता पार्टी दलित आदिवासींच्या विरोधात असती तर देशाचं जे सर्वोच्च पद आहे राष्ट्रपतीपद त्या ठिकाणी एक गरीब घरची महिला द्रौपदी मुर्मू त्या ठिकाणी आज राष्ट्रपती झाल्या नसत्या. म्हणजे केवळ म्हणजे काय सांगायचं आहे, हसा येते यार. म्हणजे हा प्रचार कुठं चालला आहे? अरे आपले मुद्दे सोडून विकासाचे मुद्दे त्यांनी सांगितले पाहिजे, पण विनाकारण जाती जातीमध्ये कसं तेढ लावायचं, भांडण कसं करायचं हे त्यांचं काम आहे. तोडा फोडा आणि राज्य करा, 40 वर्षात हेच काम केलं आहे. केवळ मताचं राजकारण केलं आहे त्यांनी, केवळ मताचं राजकारण केलं. आम्ही विकासाचं राजकारण केलं. आम्ही जर दलितांच्या विरोधात असतो तर लक्षात घ्या, 40-50 वर्षात काँग्रेसचं सरकार होतं. मुंबई येथे हिंदू मिलची जागा 10 वेळा केंद्रात पाठवत होते आणि 10 वेळा परत येत होतं. त्याला परमिशन म्हणजे त्याला फक्त केंद्राची परमिशन लागत होती. हिंदू मिलची जागा त्या ठिकाणी घेण्यासाठी, ते स्मारक बनण्यासाठी काँग्रेसच्या काळ 60-50 वर्ष असताना सुद्धा केवळ फाईल पाठवणं आणि आणणं, करत काहीच नव्हते, कारण मनात इच्छा नव्हती. पण आमचं सरकार बसल्यावर मोदी साहेब पंतप्रधान झाल्याबरोबर आपले CM त्यावेळेचे सेम आमचे देवेंद्रजी फडणवीस यांनी फाईल केंद्राकडे नेली, केंद्राकडून मंजूर करून आणलं. आता त्या ठिकाणी मोठं स्मारक उभं होत आहे. इंदू मिलच्या जागेवर मोठं 23.5 एकर जागेवर मोठं स्मारक बाबासाहेबांचं होत आहे, लक्षात घ्या. एवढंच नाही तर बिहारमधील ज्यांचं स्वतःचं घर बाबासाहेब आंबेडकर महू येथे त्या ठिकाणी स्मारक बनवलेलं आहे. दिल्लीमध्ये ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी स्मारक बनवलेलं आहे. एवढंच नाही, लंडनमधलं घर विकत घेतलं त्या ठिकाणी आपल्या आता त्या ठिकाणी विकत घेऊन एक चांगलं विद्यापीठ त्या ठिकाणी बांधलेलं आहे. आपल्या देशातील काही मुलं, त्या गरीब मुलं जातात त्या ठिकाणी राहतात, त्या ठिकाणी शिकत आहे. नागपूर येथील जे स्तूप आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीनं त्या ठिकाणी भारतीय पार्टीच्या सरकारने पैसा दिला. असं एक ना अनेक कामं भारतीय जनता पार्टीनं केले. एवढंच नाही तर सर्वोच्च पदी आदिवासी महिला राष्ट्रपती बसवल्या.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.